तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, पंकजाताई या जरी आत्ता पालकमंत्री नसल्या तरी देखील या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या त्या ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यामुळे त्यांचा शब्द हा या ठिकाणी खाली पडत नाही. त्यामुळे बीडमध्ये त्यांनी मागणी केली आणि सरकारने केलं नाही असं कधीच या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी रस्त्यांची कामं आता 2 टप्प्याचे पैसे आपण दिले, तिसऱ्या टप्प्याचा पैसा द्यायचा आहे, त्याही संदर्भात आपण जी काही योग्य कारवाई आहे ती करणार आहोत. आणि जवळजवळ 6000 घरं मोदीजींच्या प्रधानमंत्री आवास योजनेत या ठिकाणी मिळाली आहेत. खरं म्हणजे पंकजाताईंनी आता एक मिशन हातामध्ये घेतलेलं आहे आपल्या नद्या स्वच्छ करण्याचं. आम्ही त्या संदर्भात एक वेगळी अथॉरिटी तयार केलेली आहे, त्यांच्या मंत्रालयाच्या अंतर्गतच एक अथॉरिटी तयार केली आहे आणि आता केंद्र शासनाची मान्यता घेऊन एक नदीचा एक चांगला प्लॅन या महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आहोत. आणि ज्या ज्या गावातनं नद्या जात आहेत आणि ज्या ज्या आपल्या प्रमुख नद्या आहेत त्याचं शुद्धीकरण करायचं आणि गावामध्ये रिव्हर फ्रंट तयार करायचे, अशा प्रकारचं एक जलशुद्धीकरणाचं मिशन आपण हातामध्ये घेतलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे, आणि विश्वास काय मला हे माहितीच आहे की ज्यावेळी त्या संदर्भातलं मिशन आम्ही सुरू करू त्यावेळी पंकजाताई माझ्याकडे फाईल पाठवताना सगळ्यात वर बिंदुसराचंच नाव लिहून पाठवणार आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका त्या ठिकाणी नाही.